नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण शेपू, पालक आणि चुका अगदी झटपट होणारी डब्यासाठी गरगटा भाजी बनवतोय. तर ही भाजी अगदी कमी वेळेत म्हणजेच कुकरमध्ये करतोय. चुक्याचं प्रमाण थोडंसं एक मुठ्ठीभर घ्यायचं आहे. दोन्ही पेंड्या एक एक घेतलेल्या आहेत, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. इथं मी भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कधीही भाजी अगोदर स्वच्छ 5-10 मिनिट मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून स्वच्छ धुवून घेऊन परत ही कट करायची, म्हणजे याच्यातले पोषण तत्व जे आहे ती नष्ट होणार नाहीत. तर इथं धुवून घेतल्यानंतर आपण आता याला बारीक कट करून घ्यायचे. मोठे मोठे जर ठेवली तर शिजायला वेळ लागतं, तरीही आपण कुकरमध्ये ही भाजी करतोय. सकाळच्या गडबडीच्या वेळेमध्ये अगदी झटपट ही भाजी होते. तुम्ही ही भाजी मोठे असो किंवा छोट्यांना सुद्धा डब्याला सुद्धा देऊ शकता. इतकी परफेक्ट आणि चवीला सुद्धा तितकीच खमंग होते. जास्त तामझाम न करता कमी वेळेमध्ये परफेक्ट अशी ही गरगटा भाजी तयार होते आणि गरगटा भाजी ही वाटणार सुद्धा नाही, चवीला तितकीच मस्त होते. तर आता ही छान अशी बारीक कट करून घेऊया. तर कट करताना सुद्धा जी भाजी कट केलेली आहे ती जी भाजी आपण कट करतो त्याच्या खाली घ्यायची, म्हणजे चाकू जी आहे ती प्लेटपर्यंत पोहोचणार नाही आणि आपला चाकू प्लेटला जर लागला तर ते असा मुंडल्यासारखं होतो किंवा त्याच्यानंतर आपण जर काही कापाय घेतलं तर ते नीट कापत नाही. त्यामुळे जेव्हा आपण कट करून घेऊ तेव्हा ही अशी भाजी उचलायची आणि दुसऱ्या भाजीवर ठेवायची, म्हणजे चाकू खराब होत नाही. तर अशा प्रकारे आपण एकदम बारीक अशी ही भाजी कट करून घेतलेली आहे, बघू शकता. आता ही भाजी पातेल्यात जर करायची म्हटलं किंवा कढईत करायचं म्हटलं तर खूप वेळ लागतं शिजायला, तर आपल्याला झटपट करायची. त्यामुळे मी इथे छोटं कुकर घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 पळी तेल टाकून घ्यायचं आहे, तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी जर व्यवस्थित तडतडली नाही तर भाजीमध्ये किंवा कुठल्याही पदार्थामध्ये अशी टसटस लागते, त्यामुळे मोहरी छान परतू द्यायची आहे. आता मोहरी छान तडतडल्यानंतर आपण याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट साधारण अर्धा चमचा टाकून घेतलेली आहे. गॅस इथं मोठाच ठेवलेला आहे मी. मोठा गॅस ठेवल्यामुळे पाणी जास्त भाजीला सुटत नाही. आता ही कट करून भाजी घेतलेली आपण याच्यामध्ये टाकून घेतोय. तिन्ही भाज्या मिक्स केल्यामुळे अतिशय चवदार आणि खमंग पौष्टिक भाजी ही तयार होते. त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर आता ही भाजी कुकरमध्ये टाकून घेतल्यानंतर फास्ट गॅसवरच ही भाजी छान परतून घ्यायची आहे. परतून घेतल्यामुळे भाजीची चव छान लागते, रंग जो आहे तो टिकून राहतो आणि भाजी चवीला अतिशय खमंग अशी लागते. त्यामुळे छान अशी परतून घ्यायची आहे. तर टाकल्यानंतर भाजी कुकरभर दिसत होती आणि परतल्यानंतर बघा आणि केल्यानंतर तर आणखीनच थोडीशी होते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये किती व्यक्ती आहेत त्याच्यानुसार तुम्ही ही भाजी कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. आता बघा 4 ते 5 मिनिटांनंतर ही भाजी अशी छान परतून झालेली आहे. याचा रंग बघा जशाच तसाच आहे, चेंज झालेला नाही. याच्यामध्ये चुका ॲड केला आहे तरी पण. तर आणखीन एखादा मिनिट आपण ही भाजी परतून घेऊया, म्हणजे हे पाणी जे आहे किंवा हे सुकल्या जातं आणि तेल जे आहे ते सेपरेट व्हायला लागतं.
तेव्हा समजायचं की आपली भाजी परफेक्ट परतलेली आहे. आता आपण इथं चणा डाळीचं जे बेसन पीठ असतं ते वापरणार आहोत. इथं मी भाजून घेतलेलं बेसन पीठ वापरते. कच्चं बेसन पीठ वापरलं तर शेवटी भाजी करपल्या जाते, कुकरमध्ये असो किंवा कढईत. त्यामुळे वाटी बेसन पीठ भाजून एखाद्या बरणीमध्ये पॅक करून ठेवायचं, ऐन वेळेला लागतं. हे बघा अशा प्रकारे, म्हणजे भाजीमध्ये पटकन परतलं जातं. कच्चं बेसन पीठ परतायला खूप वेळ लागतं, त्यामुळे इथं मी थोडंसं भाजून घेतलेलं बेसन पीठ वापरले. तर इथं 2 ते 3 चमचे वापरायचं आहे, जास्त यापेक्षा जास्त नाही. तर आता हे छान मिक्स करून घेऊया. बेसन पीठ भाजीमध्ये टाकल्यानंतर असं वितळल्यासारखी भाजी होत नाही, एकजीवपणा येतो आणि चवीला सुद्धा तितकीच खमंग होते. कच्चं जर बेसन पीठ वापरत असाल तर तुम्हाला 4-5 मिनिट हे छान भाजून घ्यावं लागतं, त्यामुळे शक्यतो इथं भाजलेलंच बेसन पीठ वापरायचं आहे. आता उन्हाळा चालू होतोय आणि ऊन पडायला लागलं की असं थंडावा देणारं किंवा असं गरगटा भाज्या पचायला हलक्या असतात किंवा चवीलासुद्धा त्या खमंग लागतात, त्यामुळे अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करा. आता हे छान परतून झाल्याच्या नंतर आपण इथं अद्रक लसण कोथिंबीरच्या पेस्टमध्ये मीठ असल्यामुळे मी मगाशी मीठ टाकलं नव्हतं. आता इथं पाव चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. पाव चमचाच हळदी पावडर टाकून घ्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. मी इथं 2 चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्हाला कितपत तिखटपणा पाहिजे त्याच्यानुसार टाकायचं आहे. आता इथं न खाणारेसुद्धा भाजी खाण्यासाठी मॅगी मसाला मॅजिक टाकणार आहोत. तर इथं मी साधारण अर्ध पॅकेट किंवा अर्धी पुडी ही मॅगी मसाल्याची टाकलेली आहे. यामुळे भाजीची चव अप्रतिम अशी लागते, न खाणारेसुद्धा इतके आवडीने खातील आणि तुम्हाला ही भाजी नक्की आवडेल, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा. आता हे मॅगी मसाला टाकल्यानंतर परत हे हलवून घेऊया आणि जे मसाले आपण टाकले तेव्हा गॅस जे आहे ती लो फ्लेमवर करायचं आहे, म्हणजे हे जे मसाले आहेत ते जळणार नाही. आता बेसन पीठ तरीही थोडं चिकटल्यासारखं वाटतं. जर का तुम्हाला हे बेसन पीठ चमच्याने न काढता असंच काढायचं असेल तर फक्त एकदम लो फ्लेमवर थोडंसं वरती झाकण ठेवलं की हे जे बेसन पीठ कुकरला लागले ते आपोआप निघल्या जातं. ही ट्रिक नक्की ट्राय करा. आता याच्यामध्ये एक पळी पाणी टाकून घेतले आपण. हे बघा अशा प्रकारे. जास्त पण पाण्याचा वापर करायचा नाही, का तर डब्याला म्हटलं तर पातळ भाजी चालत नाही किंवा सांडली जाते, मुलांचा असो डब्बा किंवा आपला असो, त्यामुळे जितकं पाणी कमी टाकाल तेवढी भाजी ही छान होते. ह्याच पळीनं 1 ते 2च पळी पाणी टाकायचं आहे, यापेक्षा पाणी जास्त वापरायचं नाही. आता आपण हे छान परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. साधारण 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट याच्यामध्ये टाकायचं आहे. जास्त पण शेंगदाण्याचं कूट वापरलं तर भाजीची चव बिघडते, त्यामुळे जितकं कमी टाकाल तेवढी भाजी छान होते. आता इथं मी अर्धा कप गरम पाणी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. मला इथं घरी खायचे, डब्यासाठी करत असाल तर साधारण 2 ते 3 पळीच पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आहे. गॅसवर एक शिट्टी करून घ्यायची आहे. आता आपण याला हलवून घेऊया, जेणेकरून हे बघा पाणी जास्त वाटणार नाही, एवढंसुद्धा पाणी जास्त होत नाही. आता हलवून घेतल्यानंतर ह्याला झाकण लावून आपण 1 ते 2 शिट्टी करून घ्यायचे एकदम लो फ्लेमवर, जास्त मोठा गॅस करायचा नाही किंवा ठेवायचा नाही. इथं मीडियम गॅस केला आहे म्हणजे पटकन वाफ बसते आणि एक शिट्टीमध्ये आपली भाजी शिजते. तर वाफ निघलेली आहे. आता आपण याला झाकण लावून एक शिट्टी करून घेऊया आणि जेव्हा कुकर थंड होईल तेव्हा आपल्याला हे खोलून घ्यायचं आहे. तर बघू शकता लो फ्लेमवर एक शिट्टी झालेली आहे. मी गॅस बंद केलेला आहे. आता इथं मला घरी भाजी म्हणजे खायला करायची म्हणून मी थोडंसं पाणी ॲड केलं आहे. इथं 1 ते 2 पळीचं पाणी टाकलं तर डब्याला देण्यासारखी भाजी होते आणि हिरवगारपणा तसाच राहतो. तर झाकण काढून घेतल्यानंतर बघू शकता एकदम परफेक्ट अशी आपली भाजी झालेली आहे. चवीला इतकी भन्नाट होते, अगदी पटकन अशी ही भाजी तयार होते. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता आपण ही भाजी प्लेटमध्ये काढून घेऊया. ह्या भाजीची थिकनेस तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता, पातळ जरी केली तरी चालतं. डब्यासाठी फक्त थोडीशी घट्टसर भाजी लागते. तर बघू शकता एकदम परफेक्ट अशी. आता इथं थोडासा प्रकाशाचा इश्यू असल्यामुळे ह्याचा कलर थोडासा कधी डार्क कधी फेंट दिसतो. ते बघा अशा प्रकारे एकदम परफेक्ट आणि मस्त भाजी तयार झालेली आहे. तर एकदा नक्की ट्राय करा. आणि आजची पालक शेपू चुकाची गरगटा भाजी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नका. तर ही भाजी आपण न गरगटा करता किंवा न हटता ही भाजी बनवलेली आहे, अगदी झटपट अशी. तर आजची ही भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye, take care.